खरं तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त थोड्याच वेळापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, पण त्यांच्या संदर्भात माहिती इतकी उपलब्ध आहे पण लोकांना माहिती नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी, त्यांच्याबद्दल किस्से ऐकत असताना, वाचत असताना एक खूप इंटरेस्टिंग असा विषय आणि त्याबद्दल बाळकृष्ण मार्तंड चौंडे हे त्या काळचे एक कीर्तनकार होते आणि गोरक्षण कार्यकर्ते होते वाईचे. त्यांनी आपली एक आठवण लोकमान्यांबद्दल सांगितलेली आहे, ती मी तुमच्यासमोर सांगतो. खरं तर गौसेवा, गोरक्षा हा आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. अर्थातच जेवढ्या शिक्षणाच्या पायऱ्या सध्याचा माणूस चढतोय तेवढाच त्याचा धर्म, संस्कृती, एकंदरीतच संस्कार यांच्याबद्दल त्याची निराशा आणि एकंदरीतच साशंक वृत्ती वाढत चालली आहे. अर्थात त्याचा फायदा किती झाला आणि किती नाही हे ज्याने त्यांनी ठरवावं. माझ्या मते पूर्वीच्या काळी लोक मनाने थोडी शाबूत होती. असो, तर त्यांचा जो किस्सा आहे ना तो तुम्हाला ऐकवतो. त्यांनी दोन किस्से सांगितलेत, ते दोन्ही किस्से तुम्हाला ऐकवतो, टिळक आणि गोरक्षा. बोलता बोलता एकदा ते म्हणाले, राष्ट्रभक्त अधिक निर्माण झाल्याखेरीज राष्ट्रकार्य होणार नाही, तसेच कळकळीचे व निष्ठावंत गोरक्षक तयार झाल्याखेरीज गोरक्षण तरी कसे होणार? शिवाय तुम्ही हे लक्षात ठेवा की अशिक्षित समाजास धार्मिकदृष्ट्या तुम्ही असे चटकन गोरक्षण पटवू शकाल, तसे हल्लीच्या संशयवादी सुशिक्षितास तुम्हास गोरक्षण पटविणे फार जड जाईल. म्हणून तुमचे पुढे सुशिक्षित समाज जेव्हा असेल तेव्हा आर्थिक दृष्टीचे अंजनच त्यांचे डोळ्यात तुम्हास घातले पाहिजे, एरवी काही जमणार नाही. साधारण 1907-8च्या दरम्यान टिळक महाराजांनी आजच्या घडीला सुद्धा लागू पडेल असं अंजन घालून ठेवलं होतं, जे बाळकृष्ण चौंडे जे आहेत त्यांनी आपल्या आठवणीत सांगितलं आहे. ही गोष्ट तेव्हाही खरी होती, ही गोष्ट आजही खरी आहे. त्याच्या पुढचा प्रसंग त्यांनी एक सांगितला आहे, त्यांच्याच बरोबरचा टिळकांचा. एका भेटीत देशाच्या सद्यस्थिती संबंधाने किंचित चिंताजनक विचार मनात येऊन लोकमान्य म्हणाले, परकीयाचा देशाच्या देहावर ताबा असला तरी मला तितके वाईट वाटणार नाही, पण तरुणाच्या मनावर इंग्रजांच्या राज्याने बराच अनिष्ट परिणाम केला आहे. आमच्या संस्कृतीवर जबरदस्त आघात होत आहे. भारतवर्षातील लोकांस गोरक्षणाचे महत्त्व सांगण्याचा प्रश्न यावा काय? आणि तेही धार्मिकदृष्ट्या न पटण्यापर्यंत सुशिक्षितांची मजल. काही झाले तरी गोभक्षक जोपर्यंत आहे तोपर्यंत गोरक्षण हे आपणाला केलेच पाहिजे. काम जड आहे, कष्ट आहेत, परीक्षेची वेळ आहे, पण त्यास इलाज नाही. जे आज सत्य आहे ते टिळकांना 100हून अधिक वर्षांपूर्वी दिसत होतं, जाणवत होतं, समजत होतं. एकंदरीत इतिहास पाहिला आणि अनेक थोर पुरुषांचे विचार पाहिले तर वैयक्तिक मला लोकमान्यांचे विचार फार पटतात. याला कारण असं आहे की मी स्वतः इतिहासाचा विद्यार्थी आहे आणि माझ्याकडे अनेक पुरावे उपलब्ध आहेत की जिथे ब्रिटिशांनी आपली शिक्षण पद्धती लादून वैयक्तिकदृष्ट्या आपल्या सगळ्यांना कारकून बनवलेलं आहे. आणि हे कळेकळेपर्यंत थोडं थोडा उशीर झाला नाही असं नाही, पण आपल्या परीने आपण जेवढं करू शकतो तेवढं केलं पाहिजे. अखेर हा आपला देश आहे, ही आपली संस्कृती आहे. त्याच्याबद्दल इंग्रजांच्या शिक्षण पद्धतीबद्दल बरं का आणखीन एक ग्रंथ आहे, वाचत जा. लोकमान्यांबद्दल तशी लोकांमध्ये फार कमी माहिती आहे, तर तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगतो थोडं. एक त्यांचा शिक्षणाविषयी तुम्हाला एक फार सांगतो, फार त्यांनी महत्त्वाचं सांगितलेलं आहे. हां, विद्या, नीतिमत्ता, धर्मनिष्ठा, व्यवस्थित आचरण आणि गृहस्थिती यांचा एकमेकांशी जो नित्य संबंध असावा लागतो व जो असल्याखेरीज राष्ट्रातील विद्वान लोक पुढारीपणा घेऊन जोराने राष्ट्राचा उत्कर्ष करण्यास पात्र होत नाहीत, तो संबंधच इंग्रजी शिक्षणाने पहिल्याने तोडून टाकला. आजकाल आपण म्हणतो ना की चांगले लोक राजकारणात येत नाहीत, हे त्यांनी सांगितलं होतं 1901 साली.
द्रष्टा कोणाला म्हणतात? तर अशा लोकांना म्हणतात की ज्यांना भविष्य दिसलेलं असतं. आणखीन एक त्यांची एक सुक्ती जो आहे ती तुम्हाला मी वाचून दाखवतो. इंग्रजी शिक्षण पद्धतीचा आमच्या समाजावर पहिला वाईट परिणाम म्हटला म्हणजे त्यामुळे झालेली आमच्या पुढाऱ्यांच्या मनाची अव्यवस्थित वृत्ती आणि सदर वृत्तीच्या योगे बिघडलेली गृहव्यवस्था हा होय. नुसत्या इंग्रजी शिक्षणाने 10-5 नव्या कल्पना मनात शिरल्याबरोबर कोणताही पुरुष समाजाचा पुढाकार घेण्यास पात्र होतो ही कल्पनाच चुकीची होय. पुन्हा एकदा, नुसत्या इंग्रजी शिक्षणाने 10-5 नव्या कल्पना मनात शिरल्याबरोबर कोणताही पुरुष समाजाचा पुढाकार घेण्यास पात्र होतो ही कल्पनाच चुकीची होय व या कल्पनेच्या पायावर ज्या चळवळींची इमारत उभारली गेली होती त्या चळवळी केव्हा ना केव्हा तरी खाली पडणे अगदीच स्वाभाविक होते. निस्सीम तपोबलाचे महत्त्व आणि वैराग्याची योग्यता आधुनिक इंग्रजी शिक्षणामुळे आम्हास चांगलीच कळेनाशी झालेली आहे. असो, सुक्ती खूप आहेत, खूप बोलण्यासारखं आहे, पण टिळक महाराजांना खूप पूर्वी ही गोष्ट दिसली होती, जाणवली होती. तो किस्सा तुम्हाला सांगितल्याशिवाय मला चैन पडलं नसतं, म्हणून हा प्रपंच. लोकमान्य टिळकांबद्दल जरूर वाचा. अनेक ग्रंथ उपलब्ध आहेत. केतकरांचं त्यांच्यावर लिहिलेलं चरित्र आहे. बापटांनी सुद्धा एक त्यांच्या आठवणींचा संग्रह केलेला आहे, कारण की ते केसरीमध्ये त्यांच्याबरोबर काम करायचं आहे. अनेक जणांनी त्यांच्याबद्दल लिहून ठेवलेलं आहे, जरूर वाचा. आणि ज्यांना ते शक्य नाही त्यांच्यासाठी मी आहेच, मी हे कार्य पुढे करत राहीनच. माझा एक विश्वास आहे की लोकमान्य टिळकांबद्दल जेवढी माहिती आपल्या लोकांना होईल तेवढंच चांगलं होईल. असो, हा किस्सा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि कृपया संकुचित मनोवृत्तीतून याच्याकडे बघू नका. फार पूर्वी त्यांना हे सत्य दिसलं होतं, कारण की टिळक स्वतः धर्माभिमानी होते, स्वतःच्या संस्कृतीबद्दल अभिमान बाळगणारे होते आणि आपल्याला आपल्या संस्कृतीबद्दल अभिमान असला पाहिजे. असो, हा किस्सा आवडला असेल तर लोकांपर्यंत शेअर करा आणि आवडल्यास तेही मला कळवा. धन्यवाद.